नमस्कार, आपला आजचा विषय आहे फक्त एकदा गुंतवणूक करा आणि दरमहा मिळवा एक लाख रुपये. तर L I सीची ही pension योजना आहे. तर नक्की काय pension योजना आहे L I सीची ही, आपण त्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. निवृत्तीनंतर आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा सुरू होतो. नोकरीमधून मिळणारा नियमित पगार थांबतो, पण दैनंदिन गरजा मात्र तशाच राहतात. कधीकधी तर वाढतही जातात. अशा वेळी आर्थिक सुरक्षेचा मजबूत आधार असणे अत्यंत आवश्यक ठरते. यासाठीच निवृत्तीनंतरही नियमित उत्पन्न मिळवणारी योजना आवश्यक असते, ज्यावर आत्मविश्वासाने आणि मनशांतीने विसंबून राहता येईल. L I सीची खास pension योजना आहे. त्या योजनेचं नाव आहे नवजीवन शांती. भारतीय आयुर्विमा महामंडळ म्हणजेच L I C life insurance कॉर्पोरेशनने निवृत्तीनंतरचा काळ आर्थिकदृष्ट्या सुकर व्हावा यासाठी नवजीवन शांती ही एक विशेष pension योजना सादर केली आहे. ही योजना एकदाच गुंतवणूक करून आजीवन pension मिळवण्याची हमी देते. त्यामुळे आर्थिक स्थैर्याची खात्री मिळते. एकदाच गुंतवा, आयुष्यभर pension मिळवा. नवजीवन शांती योजनेची खासियत म्हणजे तुम्ही फक्त एकदाच ठराविक रक्कम गुंतवायची आणि त्यानंतर तुम्हाला निवडलेल्या कालावधीपासून pension मिळायला सुरुवात होते. pension मासिक, त्रैमासिक, सहामाही किंवा वार्षिक पद्धतीने घेता येते. उदाहरणार्थ, जर कोणी दहा लाख रुपये गुंतवले आणि काही वर्षानंतर pension सुरू केली तर त्याला दरमहा एक लाख रुपये मिळू शकतात. तर कसे त्याची माहिती घेऊया. योग्यता आणि गुंतवणुकीची मर्यादा. या योजनेत सामील होण्यासाठी अर्जदाराचं वय किमान तीस वर्षे आणि जास्तीत जास्त वय शंभर वर्षे असावं लागतं. गुंतवणुकीची रक्कम कमीत कमी पाच लाख आणि जास्तीत जास्त एक कोटीपर्यंत असू शकते. यावर आधारित pension ची रक्कम ठरते. उदाहरणार्थ, पाच लाख रुपये गुंतवल्यास सुमारे दोन हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये मासिक pension किंवा बत्तीस हजार रुपये एकशे बत्तीस हजार एकशे पन्नास रुपये वार्षिक pension मिळू शकते. आता ह्याला कर सवलत पण आहे. त्याचा लाभ काय आहे? या योजनेतील सर्वात आकर्षक बाब म्हणजे करमुक्त उत्पन्न. pension म्हणून मिळणाऱ्या रकमेवर कोणताही कर लागू होत नाही. त्यामुळे ही रक्कम पूर्णपणे तुमच्या उपयोगासाठी असते. तसेच नॉमिनी सुविधाही उपलब्ध असल्याने तुमच्या पश्चात कु तुमच्या कुटुंबियांनाही या योजनेचा लाभ मिळतो. आता योजना कशी घेणार? नवजीवन शांती योजना घेण्यासाठी तुम्ही जवळच्या L I C कार्यालयाला भेट देऊ शकता किंवा L I सीची अधिकृत वेबसाईट L I C dot इनवर L I C India dot in यावर जाऊन ऑनलाईन अर्ज करू शकता. आता निवृत्तीनंतरचा काळ चिंतामुक्त आणि सन्माननीय आणि सुरक्षित व्हावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. L I सीची जीवन शांती योजना ही इच्छा पूर्ण करण्यासाठी एक विश्वासार्ह आणि स्तरीय पर्याय ठरतो. नियमित उत्पन्न, कर सवलत आणि आयुष्यभर pension या फायद्यांमुळे ही योजना निवृत्तीनंतरच्या आयुष्यासाठी एक मजबूत आधार ठरू शकते. धन्यवाद.